Audio Jungle. Audio Jungle.
माणसातला माणूस आणि माणसामधला देव याची जाणीव आताच्या सध्याच्या जमान्यामध्ये होणं फार कठीण आहे. सामाजिक नेते अनेक बनतात, सफेद कपडे घालून कार्यकर्ता बनण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, परंतु प्रत्येकाला आमदार साहेब प्रेमाने रामकृष्ण हरी म्हणणारा माणसातला देव माणूस म्हणजे आमचा आयडिया बाबा माहिती. पवार साहेब, तुमच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारा एक सारथी तुमचा गेलेला आहे. तुमच्या रथाचा आज एक चाक गळून पडलेला आहे. जेवढं दुःख गावाला आहे तेवढंच पवार साहेब तुमच्या राजकीय कालखंडामध्ये तुम्ही जे काम केले, तुम्हाला आयडिया देणारा, तुमच्या बरोबर आयडियासारखं उभा राहणार एक सावली आणि भावासारखं प्रेम तुमचं हरपलेलं आहे. नक्की तुमच्या डोळ्यामध्ये पाणी अनेकांनी सांगितलं आलेलं आहे. राजकारण बाजूला राहतं, पण माणूस जपण्याची कला ही माणसामध्ये असावी लागते. माणूस नुसता मोठा नकोय, बारीक माणसाला दाबणारा माणूस नकोय, मोठ्या बरोबर वाईट गोष्टीला गर्जना करणारा माणूस जन्माला येणं आमदार साहेब गरजेचं आहे. पण सध्याच्या काळामध्ये काय होतं, माणूस मोठा झाला ना गरीबाला दाबण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याशी चुरस करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याशी स्पर्धा करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आमच्या आयडिया बाबांनी कोणाशी स्पर्धा केली नाही. तर विकास आणि पवार साहेबांना राजकारणाच्या पलीकडे पाहून गावचा विकास करणारा एक सच्चा माणूस गेल्याने नक्की दुःख झाले. माझ्या स्वप्नवेध अनाथालय परिवाराच्या वतीनं, त्या निराधार अनाथ लेकरांच्या वतीनं, त्याचबरोबर अनाथांची माय बनणारी माझी मंडळी मिसेस मंगल सचिन भोजने हिच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ मंगरूळ उपस्थित सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.